Audio Jungle. Audio Jungle.
Purandar तालुक्यामध्ये वीर येलोजी गोठे यांची जी समाधी आहे त्या समाधीच्या ठिकाणी जे अतिक्रमण केलेलं आहे ते अतिक्रमण काढण्यात यावं, त्याच जागेवर वीर येलोजी गोठे यांचं भव्य असं स्मारक उभारण्यात यावं आणि त्या ठिकाणी वीर येलोजी गोठे यांचा पुतळा वतीने या ठिकाणी गेले तीन दिवस आंदोलन चालू आहे. लोकनेते रामदासजी आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली पहिल्या दिवसापासून सर आम्ही या ठिकाणी सक्रिय सहभाग या आंदोलनात घेतलेला आहे. मी स्वतः पत्रकार आहे, मी बातम्याही याच्या प्रसिद्ध केलेल्या आहेत, यूट्यूब माझं स्वतःच केलंय, त्याच्यावरही या बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. खऱ्या अर्थानं या सासवडच्या भूमीत पुरंदर ही ऐतिहासिक भूमी आहे. पुरंदर ही शूरांची, वीरांची, संतांची आणि साहित्यकारांची भूमी आहे. या भूमीमध्ये वीर येलोजी गोठे यांची समाधी आहे याचा आम्हाला सार्थ अभिमान. आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये छत्रपती शिवरायांनी या राज्यातील सर्व अठरा पगड जातीला त्या ठिकाणी एकत्रित करून स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि या सर्वांना जाती धर्माला बरोबर घेऊन त्या जातीयंताची लढाई खऱ्या अर्थानं छत्रपतींनी या राज्यात पहिली काढण्याचं काम केलं. आणि एकच जात मावळा ही जात त्या ठिकाणी शिवरायांनी तयार केली आणि त्याच्या माध्यमातून त्या ठिकाणी स्वराज्याची निर्मिती झाली. स्वराज्याच्या निर्मितीमध्ये जे जे शूरवीर ज्यांनी त्या ठिकाणी बलिदान दिलं, आहुती दिली, ज्यांनी स्वराज्याच्या निर्मितीसाठी आपल्या प्रपंचावर तुळशीपत्र ठेवलं, अशा सर्व शूरवीरांचा आपल्या सर्वांनाच शिवरायांचे पाईक म्हणून सार्थ अभिमान आहे. वीर येलोजी गोठे यांचा इतिहास पाहिला असता ज्या वेळेस छत्रपती शिवराय यांनी मोजक्या शिलेदारांबरोबर, मोजक्या मावळ्याबरोबर वयाच्या सोळाव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्याची स्थापना केली, त्यावेळेस जे जे मावळे त्या ठिकाणी उपस्थित होते त्या मावळ्यामध्ये वीर येलोजी गोठे यांचा सहभाग होता. हे अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. दुसरी बाब अशी की त्या ठिकाणी वीर बाजी पासलकर यांचे अंगरक्षक म्हणून त्या ठिकाणी इतिहासामध्ये डोकावलं असता त्या ठिकाणी ते त्यांचे येलोजी गोठे हे त्यांचे अंगरक्षक होते. येल्या येलोजी गोठे तथा येल्यामांग यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे. आणि या स्वराज्याच्या कामी आलेल्या मातंग समाजाच्या एका लढावी आणि शिवरायाच्या सैनिकाचा त्यांची समाधी या पुरंदरमध्ये आहे, याचा आम्हाला सार्थ आहे. अखंड महाराष्ट्राचे येलोजी गोठे तथा येल्या मांग हे प्रेरणास्थान आहे. आणि म्हणून सासवड नगरपालिका असेल, या तालुक्यातील प्रांत असतील, तहसीलदार साहेब असतील, यांना आम्ही नम्रपणे या ठिकाणी आव्हान करतो की आज फक्त मोजकी माणसं या ठिकाणी बसलेत, पण संपूर्ण महाराष्ट्रातून त्या ठिकाणी मातंग समाज या ठिकाणी उपस्थित राहील आणि त्यांच्याबरोबर रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता त्यांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी या लढ्यामध्ये सहभागी होईल, एवढंच आश्वासन या ठिकाणी देतो. आणि या सासवड नगरपालिकेचे जे मुख्याधिकारी आहेत डॉक्टर कैलास चव्हाण यांना त्या ठिकाणी मी नम्रपणे आवाहन करतो की आपण आता जे आश्वासन दिलेलं आहे ते आश्वासन पाळावं आणि त्या आश्वासानुसार आपण न्यायालयात जी आमची भूमिका आहे, या राज्यामध्ये हे आंदोलन कुठल्या धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या व्यक्तीच्या विरोधात नाही, कुठल्या जातीच्या विरोधात नाही. हे आंदोलन छत्रपती शिवरायांच्या काळात ज्यांनी प्राण त्यागले, ज्यांनी स्वराज्य निर्मितीच्या लढ्यात सहभाग घेतला, अशा आमच्या येलोजी गोठे यांच्या समाधीला न्याय मिळावा याकरता हे आंदोलन आहे. आणि म्हणून मुख्य अधिकाऱ्यांनी न्यायालयामध्ये त्या ठिकाणी ठामपणे या ठिकाणी जातीय तेढ निर्माण होईल होणार नाही, जातीय सलोख्याला ठेच पोचणार नाही अशी भूमिका घेऊन न्यायालयात तसा प्रयत्न करावा, तशी बाजू मांडावी ही कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी.
यांचा दोनशे चौतीसावी शासकीय राज्यस्तरीय जयंती झाली आणि त्यामुळे या कार्यक्रमाचा थोडासा त्रास असल्यामुळे, तब्येत ठीक नसल्यामुळं या ठिकाणी जास्त काही मी बोलणार नाही. परंतु दादा आमचे खंदे समर्थक आहेत आणि या पुरंदर तालुक्यामध्ये या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजीराजे असतील आणि सर्वात महत्त्वाचं ज्यांच्या हाती शस्त्र आहे आणि जे खरे क्रांतिकारक होऊन गेलेले, देशाचे पहिले क्रांतीवीर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आहेत, त्यांचाही इतिहास झोपलेला होता, त्याला जाग करण्याचं काम आम्ही कार्यकर्त्यांनी केलेलं आहे आणि म्हणून ते, ते दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते. राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये त्यांचा समावेश करून शासकीय राज्यस्तरीय जयंती दरवर्षी भिवडे या ठिकाणी आम्ही साजरी करतो. महाराष्ट्रातून, कर्नाटकमधून, गोव्यामधून त्या ठिकाणी माणसं त्या ठिकाणी येत असतात आणि तशा पद्धतीने या ठिकाणी ह्याही क्रांतिकारकाला, हाही क्रांतिकारक उपेक्षित राहिलेला आहे. अंधारातून प्रकाशाकडे या ठिकाणी नक्कीच वाटचाल चांगली झालेली आहे. ज्यांच्या नावाच्या मागे जी शब्द असतो, शिवाजी, उमाजी, संभाजी, उमाजी, लहुजी, हे सगळे महापुरुष आहेत खऱ्या अर्थाने. आणि त्यामध्ये अशा महाराष्ट्रामध्ये अनेक क्रांतिकारक होऊन गेलेले आहेत, पण इतिहासामध्ये त्यांची नोंद नाही. त्याचबरोबर त्यांच्यावरती अन्याय झालेला आहे, ते देशासाठी त्यांनी बलिदान दिलेलं आहे. आणि आपण सर्व कार्यकर्ते आता कुठेतरी शिक्षण घेतल्यामुळं आपण पुढे येतोय आणि त्यामुळं या ठिकाणी आता आपण ही चळवळ आपल्या समाजापुरती न करता माझे हात जोडून विनंती राहील की आपले पिवळे झेंडे आणि आपले पिवळे वस्त्र पंचा घेऊन सर्वांनी एकत्र होऊन धनगर असेल, रामोशी असेल, मातंग असेल, वडारी असेल, भटक्या विमुक्तामधले सर्व बेचाळीस जाती असतील, पिवळा झेंडा घेऊन आपण या महाराष्ट्रावरती राज्य करू शकतो, एवढी ताकद आपली आहे. आणि म्हणून आपल्यामधले सामदाम दंड भेद नीती बाजूला सारून आपण सर्वांनी एकत्र संघटितपणे लढा देऊया. मी या ठिकाणी माझी सुरुवातीला ओळख सांगतो. मी प्राध्यापक गंगाराम जाधव.